यिर्मयाचे पुस्तक 17 अध्याय वचन 9. मन हे सर्व वस्तूपेक्षा अधिक धोका देऊ शकतो. ते असाध्य रोगानेही ग्रस्त आहे. मन धोका देणे हा एक बिमारी पण आहे. क्षमा न करणे हा एक आजार आहे. मनामध्ये राग ठेवून घेणे हा एक आजार पण आहे. बदला घेणे हा एक बिमारी आहे. सूट घेणे हा एक बिमारी आहे. पण देव प्रीती आहे. पण देव म्हणतो, मन तुम्हाला स्वतःला धोका देईल आणि दुसऱ्याने बी धोका देऊ शकतो आणि परमेश्वर देखील ही धोका देऊ शकतो. मन जे आहे देवाच्या वचनापासून आम्हाला दूर घेऊन जाईल. जर एकदा जर दावीद म्हणतो की हे माझ्या अंतर्यामा, हे माझं जीवा, परमेश्वरला धन्यवाद दे. म्हणजे मन देवाच्या वचनाकडे लागले पाहिजेत, मन हा प्रार्थनाकडे लागले पाहिजेत. कारण की मन जर प्रार्थनाकडे लागले नाहीत, जर मन जर वचनाकडे नाही आहेत, कारण की सैतान आमचा हृदय ही कठीण करू शकतो. वचन आम्हाला ही बी सांगतो, येशू म्हणतो की मार्कच्या पुस्तकामध्ये जर तुझ्या मनामध्ये कोणाविरोध काय असेल तर त्यांची क्षमा कर, कारण की तुला बी तुझे अपराध आणि तुझे गुन्हा ही स्वर्गीय पिता क्षमा करणार आहे. कारण की एकमेकाचे पाप क्षमा केल्याने परमेश्वर देखील आम्हाला ही क्षमा करण्यासाठी देव ही समर्थ आहे. बायबल सांगतो की नीतिमान 7 वेळ पडाल तो पुन्हा उठाल, पुन्हा उठाल. कारण की देव आम्हाला संधी देतो. बायबल आम्हाला हे बी सांगतो, जर दिवसातून जर तुझा बंधू जर तुझ्याकडे आला 70 वेळ की त्याची चूक त्यांची गलती त्यांना माहिती झाला की दिवसातून जर 70 वेळ आला तू त्यांना काय कर, क्षमा कर. ये हे परमेश्वराचे मन, ये हे प्रभूचे हृदय देखील. कारण की आज आपले मन का कठीण झाले का? का मनामध्ये इतरांविषयी राग आहे, काय मनामध्ये इतरांविषयी नफरत आहे? हे जे हत्यार आहे हे सैतानाचे आहे. कारण की सैतानची इच्छा नाही आहेत लोक सोबत चालावे, सैतानची इच्छा नाही आहेत की एकमेकावर क्षमा करावे, प्रीतीन राहावे, ही सैतानची इच्छा नाही आहे. सैतानची इच्छा आहे की विभक्त करणे, सैतानची इच्छा आहे फूट पाडणे, सैतानची इच्छा आहे वेगळं करणे, ही सैतानाचे हत्यार आहे.
एक तुम्ही बायबलमध्ये असे बरेच काही घटना आहे की देवाचे वचन मन हा सर्व वस्तूपेक्षा, आज जर आम्ही मन जर ऐकाल, सर्व सोने, चांदी, प्रॉपर्टी, गाडी, बंगला याच्यापेक्षा तो अधिक खतरनाक आहे. म्हणून शलोमोन राजा म्हणतो, अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव. त्यांना समजला की मन दुसरीकडे कुठे बी लागू शकतो, मन हा भटकू शकतो. कारण की शलोमोन राजाचे मन भटकल्याने तो बरेच ठिकाणी मोहात पडला, बरेच तो पापात पडला. तर नंतर असं म्हणतो की मन नातून परमेश्वरावर विश्वास केले पाहिजेत, मनातून परमेश्वर विश्वास केले पाहिजे, अगदी मनातून. दावीद म्हणतो की ए अंतर्यामा, परमेश्वरला काय दे, धन्यवाद दे. दावीद सुद्धा पडला, कारण वर छतावर गेला, मन दुसरीकडे लागला. तर देवाचे वचन आम्हा दावीद पापात पडला, कारण की मन आम्हाला धोका देऊ शकतो, हृदय आम्हाला धोका देऊ शकतो. बायबल सांगतो की शत्रूवर प्रेम कर, तुझा शत्रू जर भुकेला असेल तू त्यांना खायला दे. कधी आम्ही शत्रू समजून देखील आम्ही प्रेम केले पाहिजे, शत्रू समजून देखील आम्ही दया केले पाहिजे. त्यातून ख्रिस्ताचा स्वभाव, त्यातून ख्रिस्ताचा गुण हे दिसून येतो. हा आम्ही देव नाही आहेत, कुठलाही देवासेवक, कुठलाही पास्टर, तो मनुष्य आहे, तो देव नाही आहे. मनुष्य गलती होतात, चुका होतात, प्रत्येक राग येतात, क्रोध येतात. रागामध्ये, क्रोधामध्ये, टेन्शनमध्ये मनुष्य काही बी करू देखील. तर जे व्यक्ती जर त्यांच्या गलती जर त्यांना समजला, चुका जर त्यांना समजला, तर क्षमा, सॉरी म्हणल्याने, क्षमा मागणे देखील त्यातून देवाचा स्वभाव दिसतो. देवाने क्रुसावर असताना देखील आम्हाला क्षमा केले. जगात येत्या 33 वर्षे या भूतलावर राहिला, 3.5 वर्षे देखील मनुष्य जीवनामध्ये पाप आणि अपराध गुन्हा देखील त्याने क्रूस कामावर घेऊन गेला. 3.5 वर्षे प्रभू लोकांना शिकवला, प्रीती संदेश दिला, शांती संदेश दिला, पाप क्षमा संदेश दिला. ख्रिस्ताचा गुण आमच्या दिसले पाहिजे. आज जर आपले मन जर कठीण असेल, हृदय जर कठीण असेल, कधी कधी मन माहिती आहे का देवाच्या वचनामुळे दूर गेला, प्रार्थना दूर की मग या जगातला फेसबुकवर शॉर्ट व्हिडिओ बघत बसल, म्हणजे जे लिखित असतात देखील फेसबुकवर काहीतरी शॉर्ट, उसने ऐसा किया, उसने ऐसा किया, वो नहीं बदलेगा, वो नहीं करेगा, ये कोणाचं आहे? हे देवाचे वचन आहे का? हे नाही आहे. बायबल सांगतो की वरनं येणारे ज्ञान मुळात शुद्ध असतो. वरचं ज्ञान हा मुळाच शुद्धपणा असतो, पण हा पृथ्वीवरचे ज्ञान हे क्षणिक आहे. पृथ्वीवरचे ज्ञान, संसाराचे ज्ञान आम्हाला देवापासून आम्हाला दूर घेऊन जाईल, देवापासून आम्हाला दूर घेऊन जाईल.
मग देवाला वचन शॉर्ट व्हिडिओ हे देखील असे त्याच्यामध्ये फूट असतात, त्याच्यामध्ये तोडण्याचे असतो. ते मनातून लिहिलेलं आहे, तर ते आत्म्याने लिहिलेलं नाही आहेत, कोणतरी व्यक्तीने लिहिलेलं आहे. पण देवाचे शास्त्र आम्हाला कधीही तोडत नाही. देवशास्त्र कधीही आम्हाला विभक्त करत नाही. देवशास्त्र आम्हाला प्रेम, बंधुप्रेम, परिवार, कुटुंबामध्ये शांतता हे राहायला सांगतो. देव करो या वचनद्वारे तुम्हाला.